नमस्कार मित्रांनो, मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. या ठिकाणी एक हरणांचा कळप सुंदर विहार करत आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई आणि ठाणे या मेट्रो शहरातील एक अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवळ आहे. मानवाला जो नैसर्गिक वायू लागतो तो वायू या ठिकाणाहून पुरवला जातो. तसेच या ठिकाणी बरेचसे प्राणी आहेत, जसे वाघ आहे, बिबळ्या आहे, सिंह आहे, साप आहे, माकड आहे, लांडगा आहे, कोल्हा आहे, तडस आहे. बरेचसे असे प्राणी या ठिकाणी अवेलेबल आहेत. तसेच वृक्ष लागवडीसाठी लागणारे रोपंसुद्धा या ठिकाणी आहेत. समोरच बघू शकता की एक प्राकृतिक संग्रहालय या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी हे ठेवण्यात आलेले आहेत. तसेच या ठिकाणी जगप्रसिद्ध ऐतिहासिक कान्हेरी बुद्ध लेणीसुद्धा आहे. बघू शकता की या ठिकाणी हरणाचे प्रतिकृती लावली आहे, काळविटाची प्रतिकृती लावली आहे, सांचेची प्रतिकृती आहे. तसेच हे बघू शकता ही गोल विहाराची प्रतिकृती बनवलेली आहे. हरणाचे फोटो आहेत. माकड बघा आपल्या पिलाला कसं प्रेम करतंय. वाघाची प्रतिकृती आहे. दुनिया से सब डरते हैं.
हा, त्याला टॅक्सीडर्मी त्यालाच बोलतात. टॅक्सी म्हणजे प्रोसिजर, डर्मी म्हणजे स्किन.
बघू शकता सर्वच प्रकारचे पक्षी या ठिकाणी त्याची प्रतिकृती लावली आहे.
आपण मूर्ती बनवून त्याच्यावर चामडं चढवलं.
समोर ते मोठा पट्टेदारी वाघ आहे. इथे बघू शकता की हा तलाव आहे. या तलावावर पाणी पिण्यासाठी हा वाघ आलेला आहे. या वाघाची चाहूल लागताच हा जो बिबळ्या आहे पटकन उडी मारून झाडावरती आपला बचाव करण्यासाठी गेलेला आहे. तसेच बघू शकता या ठिकाणी सुद्धा वाघ आहे, रानडुक्कर आहे. समोर पण दोन वाघ आहेत, खवले मांजर आहे, उदबिल्ला आहे. हे बघू शकता की सिंहाची जोडी या ठिकाणी उपस्थित आहे. कासव आहे, अजगर आहे, साप आहे. त्याचबरोबर हा मोठा बगळा आहे, पाण्यामध्ये मोठा रोहित बगळा. हे गिधाड आहे. पिक्चरमध्ये बघितलं असेल तुम्ही, चायना गेटमध्ये माणूस मेल्यावरती गिधाड येऊन खातो. हे बघा, या पक्षाने उंदीर पकडलेला आहे.
च्या सोयीसाठी बघा, या रोटरी क्लब ऑफ बॉम्बे कांदिवलीतर्फे गाड्या आहेत आणि विशेष म्हणजे मुली गाड्या चालवतात.